G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
काही आज्ञापत्र त्यांचे काही वेळेला दाखले देतो. महाराजांचं एक आज्ञापत्र होतं की गरिबाच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये. आज गरिबाची भाजी तर जाऊ द्या, गरीब मुळासकट उपटला जातोय, पण या सरकारला त्याची काही किंमत नाही पडली. आणि दुसरी एक त्यांची आज्ञा होती की दिवे लागल्यानंतर, त्यावेळेला तर तेलाचे किंवा वातीचे दिवे होते, आजही आहेत ते गावामध्ये, पण झोपण्यापूर्वी ते दिवे मालून टाका. का टाका? कारण पीक कापणी झालेली असायची, गवताच्या गंजा असायच्या, उंदराने वात पडवली आणि तिकडे घेऊन गेला तर आग लागेल. आज मी सरकारला तेच सांगायला आलोय. अतिवृष्टी नक्की झालेली आहे, सगळं भिजून गेले, अजूनही शेतात पाणी आहे. फिरवा. आसूड तुमच्यामध्ये आहे. महात्मा फुलेंनी ते लिहिले ना, शेतकऱ्याचा आसूड आणि ओढा त्या सरकारबद्दल, करा वोटबंदी त्याला. आणि हे तुम्ही जाहीर करा, जोपर्यंत अमुक अमुक होत नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही, हे होत नाही तोपर्यंत मत नाही. बघा तुमच्या समोर गुडघ्यावरती आल्याशिवाय राहत. बाकी आंदोलन पुढे काय करायचं ते सुद्धा तुम्हाला सांगितलंय. तहसीलदाराकडे जाऊन बसा, रोजच्या रोज किती जणांना किती मदत मिळाले त्याची सही तिकडे झाली पाहिजे आणि दारावरती लिस्ट पाहिजे. आणि हे सुद्धा बघायला मी आणखीन एक 15-20 दिवसांच्या पुढच्या महिन्यात परत येईल आणि तेव्हा आपण तहसील कार्यालयावरती ती लिस्ट बघायला मिळेल. बाकी मी सभा घेणार नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.